बदलापूर शहरातील जाहिरात होर्डिंग नगरपालिकेच्या माध्यमातून हटवण्यात आल्यात. सहा महिन्यापूर्वी बदलापूर शहरात ठिकठिकाणी होर्डिंग नव्यानं उभारण्यात आल्या होत्या. मात्र रस्ता रुंदीकरण आणि वाहतुकीस अडथळा होणाऱ्या होर्डिंग नगरपालिकेच्या वतीने काढण्यात आल्यात. बदलापूर शहरात अधिकृत आणि अनधिकृत बॅनरबाजीमुळे शहराचं विद्रुपीकरण होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असल्याचं मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी सांगितलंय. पालिकेनं केलेल्या कारवाईत कल्याण कर्जत महामार्गावरील क्रीडा संकुल, कात्रप आणि इतर परिसरातील जाहिरात होर्डिंग काढण्यात आलेत.
हे बघा, हे होर्डिंग जे आहेत ना, हे नगरपालिकेच्या जागेवर आपण जागा आयडेंटिफाय करून काही ठिकाणी होर्डिंगच्या जागा निश्चित केल्या होत्या. तर त्याच्यापैकी काही होर्डिंग जे आहेत ते काही अडथळा आहे किंवा जो आपल्याला वाहतुकीसाठी अडथळा ठरत असेल किंवा काही ठिकाणचे काढायचे आहेत तर ते सध्या काढायचं काम चालू आहे. याच्यावर आमचा पूर्ण शहराचा परत एकदा सर्वे होणार आहे आणि निवडणुकीच्या अगोदर काही मोजकेच होर्डिंग नगरपालिकेच्या मार्फत उपलब्ध केल्या जातील. त्या इलेक्शनच्या अगोदरचा हा एक आढावा आहे आणि ज्या ज्या होर्डिंग्ज अनधिकृत दिसत असतील त्या आता सर्वच आम्ही काढून घेणार आहोत.
सर, अर्थात कोणी तक्रार केली का नगर परिषदेकडे?
नाही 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 ह्याच्यात आम्ही नगरपालिका स्वतःच आता इलेक्शनच्या पुढच्या याच्यानुसार जे जे काही होल्डिंग्ज आम्हाला अननेसेसरी वाटत आहेत ते कमी करण्याचं आम्ही आता आमचं धोरण आहे.